मित्रांनो, पंधरा सॉरी एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या रोजी मनोज जरांगे पाटील मुंबईला जाणार आहेत. तुम्हाला चांगलंच माहिती आहे, अख्ख्या maharashtraला माहिती आहे, तुम्हालाच काय नाही. तर त्याच विषयावर आज एक पोवाडा मिळालेला आहे. पोवाडा असा आहे की त्या पोवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटलांना मदत केली पाहिजे की देवेंद्र फडणवीसांना मदत केली पाहिजे ते लिहिलंय. तर चला पोवाडा कसा काय ऐकू, तर पोवाडला आपण चालू करू. अरे मरा अरे मराठ्यांनो मुंबईला चला, अरे मराठ्यांनो मुंबईला चला, मदत करा त्या मनोज जरांगेला, maharashtraत झाला बोलबाला. अरे मराठ्यांनो मुंबईला चला, मदत करा त्या मनोज जरांगेला, maharashtraत झाला बोलबाला. फ- फडणवीस सांगे पोलिसाला, आमची मुंबई यावी पाहण्यास, जरांगेचे गुण गाण्यास, सांगा आरक्षण देण्यास, जी जी जी, सांगा आरक्षण देण्यास, जी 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 जी. आधी नमन साधू संताला शिवरायाला, आधी नमन साधू संताला शिवरायाला, maharashtra सरकाराला. आधी नमन साधू संताला शिवरायाला, maharashtra सरकाराला, सांगा आरक्षण द्यायला मंत्रिमंडळाच्या कर्मचाऱ्याला, आमची मुंबई यावी पाहण्यास, जरांगेचे गुण गाण्यास, सांगा आरक्षण देण्यास, जी जी जी, सांगा आरक्षण देण्यास, जी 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 जी. अरे निघली मराठ्याची खान, अरे निघली मराठ्याची खान, मुंबई होईल घाण, उचला तुम्ही पेन. अरे निघली मराठ्याची खान, मुंबई होईल घाण, उचला तुम्ही पेन. आरक्षण द्या तुमच्या अक्षरानं, मग आम्ही ठेवू तुमचा मान. आमची मुंबई यावी पाहण्यास, जरांगेचे गुण गाण्यास, सांगा आरक्षण देण्यास, जी जी जी, सांगा आरक्षण देण्यास, जी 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 जी. मनोज जरांगे एक बोला, मनोज जरांगे एक बोला, हैदराबाद गॅजेट खोला, maharashtraचा वाढू द्या बोलबाला. कुठं पळतोय हा साला, आमची मुंबई यावी पाहण्यास, जरांगेचे गुण गाण्यास, सांगा आरक्षण देण्यास, जी जी जी, सांगा आरक्षण देण्यास, जी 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 जी. मराठ्यांनो, मी एक सांगतो, ऐका आता. मराठ्यांनो पवारांना सोडा, मराठ्यांनो पवारांना सोडा, मनोज जरांगे यांच्याशी नातं जोडा. मराठ्यांनो पवारांना पवारांना सोडा, मनोज जरांगे यांच्याशी नातं जोडा. मग मग शिकवा या मोठ्या नेत्यांना धडा, मग शिकवा या मोठ्या नेत्यांना धडा. संजय चोले यांनीच हा लिहिलाय पोवाडा.